मॅडमपासून सर्व मोठे खेळाडू हे त्या लीगमध्ये खेळणार आहेत. ती लीग 26 पासून 4 जूनपर्यंत चालू राहील आणि मुलांची जी MPL आहे ती 31 मे रोजी सुरू होईल आणि त्याची फायनल ही 22च्या आसपास, 22 जूनच्या आसपास त्या ठिकाणी तिथं होणार आहे. याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे जे सर्व मुलं आणि मुली खेळाडू आहेत त्यांना आपण संधी दिली होती. सगळ्यांचीच नावं, बऱ्याच असोसिएशनमध्ये ठराविक निवडक मुलामुलींची नावं त्या पूलमध्ये टाकली जातात, पण आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने निर्णय घेतला, जे जे मुलं चांगली खेळलेली आहेत, मुली चांगल्या खेळलेल्या आहेत, त्यांचं सगळ्यांचं नाव आपण त्या प्लेयरच्या पूलमध्ये टाकायचं आणि मग असे जे फ्रँचायझी ओनर असतात ते सर्वांचाच अभ्यास करून त्यांच्या जे कोणी मार्गदर्शन करणारे मान्यवर असतात, ते खेळाडू असतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या त्या खेळाडूंना ते घेतात. त्यामुळे आपण ऑक्शन हे मुलांचं आणि मुलींचं घेतलेलं आहे. जबरदस्त प्रतिसाद हा आपल्याला त्या ऑक्शनला मिळालेला आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीने ऑक्शन आपण आता केलेलं आहे आणि याच्या पुढं आता फक्त काय करायचं आहे तर आपल्याला मॅचेस तिथं सुरू करायचे आहेत आणि त्या मॅचेस सुरू करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि तुमच्या मदतीने रायगड जसे की एक टीम आहे, रायगड जिल्ह्यामध्ये राहणारे जे सर्व नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत रायगड टीमबद्दलची माहिती पोहोचवणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी होती, म्हणून प्रेस कॉन्फरन्स आपण या ठिकाणी घेत आहोत. कारण का कुठलीही टीम त्याला फ्रँचायझी देणं ही सोपी गोष्ट नसते, कारण का त्या मुलांच्या जडणघडणीमध्ये म्हणजे खेळाची जी स्टाईल आहे त्यासाठी कोचेस घ्यावं लागतात, त्याला सपोर्ट स्टाफ घ्यायला लागतो. ते हे सगळे खेळाडू जेव्हा एकदा मॅचेसच्या आधी सेंट्रल लेवलला येतात त्याचा खर्च असतो, त्याची जी इन्व्हेस्टमेंट असते ती सुद्धा फ्रँचायझी ओनरला तिथं करावी लागते. त्यांना मानधन जे काही थोड्या प्रमाणात आपल्याला द्यावं लागतं ते त्यांनाच द्यावं लागतं. त्याच्याचबरोबर त्यांची आरोग्याची काळजी जबाबदारी त्यांना घ्यावी लागते आणि मॅचेस जेव्हा चालू असतात तेव्हा चांगल्या हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कराव्या लागतात. म्हणजे डेव्हलपमेंटची जबाबदारी या फ्रँचायझी ओनरनी रायगड या टीमची मुलामुलींची तिथं घेतलेली आहे. त्याच्याचबरोबर इतरही सर्व जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे या MPLला आणि WMPLला वरच्या लेवलला घेऊन जात असताना आमच्याबरोबर भक्कमपणे सर्व डिस्ट्रिक्ट असोसिएशन आहेतच, पण रॉयल रायगड ही जी आपली फ्रँचायझी आहे, ही जी कंपनी आहे, यांचं सहकार्यसुद्धा खूप जबरदस्त आपल्याला तिथं मिळालेलं आहे. आणि नक्कीच यंदा ही लीग देशामध्ये 1-2 नंबरची सगळ्यात मोठी लीग आहे. आपण जिओ हॉटस्टारवर ही लीग दाखवतो, स्टार स्पोर्ट 2वर ही लीग दाखवतो आणि त्याच्यावर गेल्या वर्षीचा परफॉर्मन्स आपला बघितला तर देशात ज्या ज्या रिजनल टुर्नामेंट झालेल्या आहेत त्याच्यात पहिल्या दुसऱ्या नंबरला आपली लीग राहिलेली आहे. जबरदस्त प्रतिसाद मिळाल्यामुळे तसंच क्रिकेटला अजून आपल्याला ताकद देण्यासाठी यंदा आपला जो मेन स्पॉन्सरर आहे तो अडाणी ग्रुप आहे. त्यांनी आपल्या या लीगला यंदाच्या वर्षी सपोर्ट केलेला आहे. तसेच इतरही काही कंपनीज आहेत त्यांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे, ज्यांची नावं येत्या काळामध्ये आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण सर्वजण पोचूयात. अशा पद्धतीने ही लीग सुरू होत आहे. त्यामुळे कृपा करून आपल्या या टीमला तुम्ही सपोर्ट करा, MPLला सपोर्ट करा. Maharashtra Cricket Association, Maharashtra Premier League ही या लीगचं नाव आहे. महिला WMPL असं महिलांच्या लीगचं नाव आहे. सोशल मीडियापासून प्लेअरपर्यंत सगळ्यांना तुम्ही सर्वजण सपोर्ट कराल असा विश्वास इथं व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर हे होतं सगळं MPL आणि WMPL बद्दल. त्याच्याबरोबर आपण MCAच्या मदतीने खेळाडूंची संख्या मोठ्या प्रमाणात गेल्या 2-2.5 वर्षामध्ये वाढवलेली आहे. त्याच्याचबरोबर नंबर ऑफ मॅचेस या 3 पट आपण तिथं वाढवलेल्या आहेत. आणि हे करत असताना हे फक्त महाराष्ट्र लेवलच्या झाल्या, डिस्ट्रिक्टला आपण मॅचेस देतोय, पण डिस्ट्रिक्ट सुद्धा तेव्हा IPLचे सिलेक्टर तिथं आलेले असतात, टीव्हीवर बघत असतात आणि मग त्याच्यातले चांगले होतकरू खेळाडू हे WIPL आणि IPL याला तिथं सिलेक्ट केले जातात. इंडियाला सुद्धा आपले काही खेळाडू WMPL मध्ये आणि MPL मध्ये खेळल्यानंतर सिलेक्ट केले गेले. त्यामुळे या T20 जो फॉर्मॅट आहे व्हाईट बॉलचा तो आपल्याला MPL मधून मदत करतो. यालाच पुढे घेऊन जात असताना डे टुर्नामेंट आपण एक कॉर्पोरेट शील्ड ही घेत असतो. त्याच्यामध्ये यांची सुद्धा कंपनी एक टीम तिथं त्यांनी घेतलेली आहे, तिथंही ते सहकार्य करतात. त्याच्यात वन डेचा कॉन्सेप्ट आपण पुश करतो, म्हणजे मुलांना तिथं वन डे मॅच ह्या खेळायला मिळतात. आणि तिसरा कॉन्सेप्ट देवधर टुर्नामेंट आपण सुरू करत आहोत. या 2 टुर्नामेंट आधीच्या सुरू झाल्या आहेत. देवधर टुर्नामेंट यंदापासून आपण सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये आपण टेस्ट कॉन्सेप्ट आणलेला आहे. त्यामुळे जिथं जिथं मुलांना खेळता येईल, खेळण्याची संधी देता येईल, ती संधी आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मदतीने करतो. आणि शेवटच्या सत्रामध्ये आपल्याला या भागासाठी एक आनंदाची बातमी सांगायची आहे की हे 3 जे डिस्ट्रिक्ट्स आहेत, जे जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये आपला हा रायगड आला, रत्नागिरी आला आणि सिंधुदुर्ग आला.
यांच्यातून जे मुलं सिलेक्ट व्हायचे महाराष्ट्र लेवलला, याच्यातून फक्त 16 मुलं महाराष्ट्र पातळीवर तिथं सिलेक्ट केली जात होती. आमच्याकडे यादी 60ची यायची, 60मधून आम्ही 30 सिलेक्ट करायचो, 30मधून आम्ही फायनल 16ची यादी फायनल करायचो. सर्व वयोगटात, म्हणजे अंडर 14 असेल, अंडर 16 असेल, 19, 23 आणि ओपन. मग राहिलेल्या मुलांचं ट्रेनिंग कुठेतरी अर्धवट राहायचं, त्यांना तिथं कुठेतरी क्रिकेटपासून ते थोडेसे दुरावले जायचे, मॅचेस खेळायचे. मग अशा मुलांना कंटिन्युअसली टुर्नामेंटमध्ये ठेवण्यासाठी आपण आता रिजनल अकॅडमी सुरू करत आहोत. तर ती अकॅडमी आपण दापोलीला पहिली या भागातली अकॅडमी, रिजनल अकॅडमी तिथं सुरू करत आहोत. या तिन्ही जिल्ह्याचे जे सिलेक्टेड खेळाडू आहेत, जे मेन अकॅडमीला जाऊ शकत नाही, त्यांना तिथं ट्रेन केलं जाणार आहे, कोचेसला ट्रेन केलं जाणार आहे आणि मग त्यांचं ट्रेनिंग घेऊन जिल्ह्याला जबाबदारी आपण देणार आहोत की त्या मुलांना सातत्याने तुम्ही खेळवत ठेवा. यंदा सिलेक्ट नाही झाले तरी पुढच्या वर्षी जेव्हा केव्हा इन्व्हिटेशन मॅचेस होतील त्याच्यातले होतकरू खेळाडू हे नक्कीच सिलेक्ट होतील. या हेतूतून या भागाची रिजनल अकॅडमी ही आपण दापोलीला सुरू करत आहोत. तर मुख्य कारण तिथं एक जो क्लब आहे, एक प्रायव्हेट क्लब आहे, त्यांनी इच्छा व्यक्त केली की जो काय खर्च तुम्हाला येतो त्यातला मोठा खर्च हा आम्ही सुद्धा क्रिकेटला सपोर्ट करण्यासाठी उचलतो. त्यामुळे तिथं एका स्पॉन्सरनी पुढाकार घेतल्यामुळे त्याच्याचबरोबर तिथं स्विमिंग पूल आहे जे मुलांना आपल्याला वापरता येईल, क्रिकेटचं चांगलं उत्कृष्ट ग्राउंड आहे आणि इंडोर स्टेडियम ज्याला प्रॅक्टिसला आपल्याला लागतं ते तिथं बांधणार आहे. त्यामुळे सुंदर अशी अकॅडमी तिथं करत आहोत. त्याच्याचबरोबर आजच इथं आपल्यापर्यंत येण्यापूर्वी आपले अनिरुद्ध भाऊंची आणि त्यांच्या टीम नाईक साहेबांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे जिल्ह्याच्या आमची बैठक झाली. आमचे अपेक्षे बॉडीचे मेंबर्ससुद्धा तिथे होते आणि त्यांच्याशी चर्चा होत असताना त्यांच्याकडे सुद्धा या भागामध्ये क्रिकेटला पुढच्या लेवलला घेऊन जाण्यासाठी खूप मोठं विजन आहे. एक मोठं ग्राउंड घेण्याचा त्यांचा मानस आहे. मी त्यांना या व्यासपीठावर शब्द देतो की ते ग्राउंड तुम्ही घेतल्या घेतल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सुद्धा निधीच्या बाबतीत आणि सपोर्टच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही. प्रत्येक जिल्ह्याला आपण 75 लाख देतो, पण ते ग्राउंड मोठं असेल आणि इथं खूप सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही उभा करणार असाल तर अपेक्षा परवानगीने जर मोठा निधी त्याला लागत असेल तर अजून जास्त निधी हा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडनं आपल्याला दिला जाईल. त्याच्याचबरोबर काही CSR विविध मोठ्या कंपन्या त्यांना विनंती करून इथं मोठ्या जमिनीवर आपण 2-3 ग्राउंड हे नक्कीच बांधू शकतो, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर करू शकतो. त्यामुळे आपल्या रायगड असोसिएशननी एक मानस जो दाखवलेला आहे त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुद्धा सुरू झाले, त्यांचं अभिनंदन करतो.